मध्ये रयत शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन प्राध्यापक एन डी पाटील साहेब यांची जयंती आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्तानं या ठिकाणी मुंबईहून खास आपले माजी विद्यार्थी, त्याचबरोबरीनं पी I असलेले श्री संजयजी निंबाळकर यांच्या माध्यमातून ज्यांनी फार मोठं योगदान या महाविद्यालयाला दिलेलं आहे आणि आत्ता सध्या ते अडीच लाख रुपयाची देणगी घेऊन महाविद्यालयात हजर झालेले आहेत, असे श्री राजेंद्र तनपुरे. मी मुद्दाम याचा उल्लेख यासाठी केला, एन डी साहेबांच्या जयंतीच्या औचित्याला समोर ठेवून त्यांचं झालेलं आगमन ही या महाविद्यालयाची पुण्याई आहे. आपल्या सर्वांचं एक नशीब आहे. त्याचबरोबरीनं या ठिकाणी श्री चंद्रकांतजी बेटके, आमचे मित्र दीपक शेठ, एक पालक आहेत देवकर साहेब, त्याचबरोबरीनं माजी विद्यार्थी संघाच्या कार्यकारिणी सदस्य सागर लांडगे, सर्व उपप्राचार्य, विभाग प्रमुख, सहकारी प्राध्यापक बंधू आणि भगिनी, प्राध्यापक एन डी पाटील साहेब यांच्या सान्निध्यात राहण्याचा योग मला जवळजवळ नऊ वर्ष आणि सात महिने आले. फार जवळून पाहिलेलं हे व्यक्तिमत्व आहे आणि या महाराष्ट्रामध्ये दीपस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे पाहावं, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये विशेषत्वानं असं हे व्यक्तिमत्व रयत शिक्षण संस्थेला एक नेतृत्व म्हणून प्रदीर्घ काळ लाभलं, ही आपल्या सर्वांच्या दृष्टीनं फार मोठी जमेची गोष्ट आहे. आम्ही नेहमी एन डी सरांना डिकास्ट असं म्हणायचो, ज्या माणसानं मानवतेच्या मूल्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी ज्यांना स्वतःच्या कडेवर उचलून आणलं, शिकवलं आणि आयुष्यभर त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेला वाहून घेतलं. त्यांच्या संदर्भातला फक्त एक छोटासा प्रसंग मी या ठिकाणी सांगेन. स्वतःच्या मुलाच्या प्रवेशासाठी आज हा माणूस त्यावेळी सहकार मंत्री असतानाच्या काळामध्ये सुद्धा स्वतःच्या मुलाच्या प्रवेशासाठी क्यू मध्ये उभा राहून त्यानं प्रवेश फॉर्म घेतला. तो प्रवेश फॉर्म स्वतःच्या हातानं जमा केला. मंत्रिपदाची कुठलीही झूल न पांघरता त्या संदर्भात त्यांना नेहमी ज्यावेळी विचारलं जायचं त्यावेळी ते एकच म्हणायचे की मी कर्मवीरांचा सच्चा चेला आहे आणि मी रयतेचा प्रतिनिधी आहे, त्यामुळं मला सामान्य रयतेसारखंच वागणं अपेक्षित आहे. आणि त्या पद्धतीनं या व्यक्तीनं आयुष्यभर रयत शिक्षण संस्थेमध्ये मूल्य रुजवण्याचं काम केलं, कर्मवीरांचा विचार जपण्याचं आणि जगवण्याचं काम केलं. आणि म्हणून या निमित्तानं आपण त्यांच्या स्मृतींना अभिवादन करूया आणि या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.